नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. शहरामध्ये अनेक समस्या देखील ते देखील आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित. सर, काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी निवेदन कोणत्या संदर्भात दिले?
निवडणुकीच्या पूर्वी युती सरकारने मोठा गाजावाजा करून या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली, पण जसा निवडणूक लागली ते सत्तेत आलं, त्यांनी त्या दिवसापासून लाडक्या बहिणींना फसवायचं काम सुरू केलं. वेगवेगळ्या कारणाने लाडक्या बहिणींचं नाव वगळण्यात येत आहे. इन्कम टॅक्स, शेती, फोर व्हीलर अशा वेगळ्या कारणाने काही महिलांचं नाव या जिल्ह्यातून शहरातून वगळण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाने आम्ही आंदोलन करून निवेदन दिलंय आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना आणि आम्ही तीव्र इशारा दिलाय की धुळे जिल्ह्यातील आणि शहरातील एकाही महिलांचं नाव कमी केलं तर आम्ही त्या महिलांना घेऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असा इशारा आम्ही पक्षाच्या वतीने दिलेला आहे.
सर, काय सांगणार, जिल्ह्यामध्ये तुम्ही हे जे काम केले ते स्वागतीय आहे, परंतु जिल्ह्यामध्ये डांबर असेल, सट्टा असेल, जुगार असेल, अशा मोठ्या प्रमाणामध्ये वैध धंदे चालू आहे, भूमाफियांचे चालू आहे, यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कधी आंदोलन करताना दिसली नाही. काय सांगाल, सामान्य जनतेचा प्रश्न.
ओके. या ठिकाणी जसं युती सरकारला मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालं, पाशवी बहुमत असल्यामुळे त्यांचे पदाधिकारी, त्यांचे पक्ष कार्यकर्ते मोठ्या संख्येने या जिल्ह्यामध्ये दोन नंबरच्या व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत. वेगवेगळ्या व्यवसायामध्ये ते जनतेला वेठीस धरण्याचं काम करतायत. आम्ही नवीन सरकार आहे, महिना दोन महिना त्यांची वाट पाहिली, पण यापुढे दोन नंबरचे धंदे करणाऱ्याला आम्ही या जिल्ह्यात धंदा करू देणार नाही आणि जे अधिकारी अशा लोकांना पाठीशी घालण्याचं काम करतील त्या अधिकाऱ्यांना सुद्धा या जिल्ह्यामध्ये आम्ही काम करू देणार नाही.
सर, सट्ट्यावर सट्टाही जोरात चालू आहे, काय सांगणार?
सट्टा सर्व बीजेपी वाल्यांचे धंदे.
सर, काय सांगणार, आपली युवा म्हणून काय प्रतिक्रिया असेल?
काय युवा म्हणून आपले हे प्रतिक्रिया आहे, आमचे जे दोन नंबरचे हे धंदे करताय, हे रॉंग करताय, चुकीचं करताय, तर आम्ही त्याच्या विरुद्ध कारवाई करू.
सर, मुळात असं काय झालंय की महिलांच्या महिलांना ह्या योजनेपासून वगळण्यात आलं, काय सांगणार?
याचं कारण आहे, या ठिकाणी युती सरकारने फक्त महिलांचा उपयोग करून घेतला, त्यांचं मतदान घेतलं आणि आता त्यांना वारावर सोडण्याचं काम करतायत. आता आता लाडक्या बहिणींची त्यांना गरज नाहीये, त्यामुळे ते जवळजवळ धुळे शहर आणि जिल्ह्यातल्या साठ टक्के महिलांचे नाव वगळणार आहेत अशी खात्रीदायक माहिती आमच्यापर्यंत आली. ह्या महिलांचा अपमान आहे, त्यांना सरकार फसवतोय.
सर, येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, जर असा प्रकार झाला तर कुठे काय वाटतं तुम्हाला?
निवडणुका येणाऱ्या काळामध्ये?
हे बघा, महिला खूप हुशार आहे. म्हणजे यांना वाटत आहे आपण यांना फसवलं, म्हणजे असं खोटा बोलून यांच्याकडून मत घेऊन घेतलं यांनी, का तुम्हाला पहिले का नाही केलं यांनी सगळी चेकिंग वगैरे पेपरची आणि आता करत आहे. मग आता महिला त्यांना दाखवेल इलेक्शन मध्ये काय आहे काय नाही, आणि आम्ही रोडवर येईल. हे सरकारला आम्ही टिकू देणार नाही. मग कधी ते असं करेल, खोटा बोलून महिलांना मत घेतलं आणि नंतर हे करत आहे, तर आम्ही नंतर त्यांना बराबर दाखवणार आहे महिला.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महिला असतील, युवा असतील, त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये होणारे अवैध धंद्याच्या संदर्भामध्ये ते आंदोलन करेल असं देखील त्यांनी यावेळी सांगितले. आणि ज्या योजनेच्या अंतर्गत अ, म- अ, योजनेच्या अंतर्गत जो विषय चालू आहे त्या संदर्भात देखील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जनी पवार, डी चोवीस तास. जय हिंद, जय महाराष्ट्र.